नमस्कार मंडळी, आमच्या धर्म उपासना व ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागच्या भागात आपण शुभग्रह गुरु याबद्दल माहिती जाणून घेतली होती. आजच्या भागात आपण अत्यंत तेजस्वी मानला जाणारा असा शुक्र ग्रह याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, शुक्र हा अत्यंत तेजस्वी असा ग्रह मानला गेला आहे. हा ग्रह पृथ्वी व बुधाच्या दरम्यान फिरतो. हा एक स्त्री ग्रह आहे. नैसर्गिक शुभकारक ग्रह आहे. विवाहाचा कारक असून सौंदर्याची देवता मानला गेला आहे. या ग्रहाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रेमविवाह, सौंदर्यकारकता, सर्व प्रकारच्या सौख्यांचा गमक म्हणून या ग्रहाकडे पाहिलं जातं. हा ग्रह व्यक्तीला विलासी वृत्ती देऊन त्यातून आनंद तसेच नोकरांचे, वाहनांचे सौख्य हे आपल्याला कुंडलीतील शुक्रावरून समजून येते. मनोरंजन, सिनेमा, नाट्यसृष्टी, कला, वाद्य, बँड या सर्वांचा कारक शुक्र हा ग्रह आहे. विशेष करून सर्व प्रकारच्या कला, गायन कला, विलास, स्त्रीसुख, व्यसनाचा आनंद, कला, क्रीडा, भावना प्रधानता हे सर्व आपल्याला शुक्र ग्रहावरून कळते. मंडळी, या शुक्राची स्वराशी ही तूळ व वृषभ असून उच्च रास ही मीन आहे. तर हा शुक्र ग्रह कन्या या राशीत नीच स्थानी होतो. या ग्रहाचे पवित्र स्थान हे कुंडलीतील चौथे व सातवे स्थान मानले गेले आहे. तसेच या शुक्र ग्रहाची दृष्टी ही त्याच्या सातव्या घरावरती अतिशय शुभ मानली गेली आहे. हा ग्रह व्यक्तींना करमणूक करण्यासाठी, विद्या प्राप्त होण्यासाठी, त्याचप्रमाणे कलेतील वेगवेगळे प्रकार जसे गायन, वादन, नृत्य, नाटक या आविष्कारांचा आनंद मिळवून देणारी असा हा ग्रह मानला गेला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे की शुक्र या ग्रहाला लक्ष्मीकारक ग्रह म्हणून संबोधले जाते. मंडळी, जर पुरुषाच्या पत्रिकेमध्ये शुक्र हा ग्रह बलवान असेल तर त्याला उत्तम वैवाहिक व संतती सुख प्राप्त होते. तसेच ज्या मंडळींचा शुक्र चांगला असतो त्या व्यक्ती कायम आनंदी, विश्वासू, शांत, सुसंस्कृत असतात. कला, क्रीडा, काव्य प्रकार याच्यामध्ये पारंगत असतात. विशेष करून मोठे मोठे अभिनय करणारी जी काही व्यक्ती आहे, ज्याला आपण अभिनेत्री किंवा अभिनेते म्हणतो, यांच्या कुंडलीमध्ये शुक्र हा शुभस्थानी व अत्यंत बलवान झालेला असतो. या व्यक्तींना चित्रकलेची विशेष आवड असते. आनंदाने आयुष्य जगणे, सर्व प्रकारचे सुख प्राप्त करून देण्याचं काम हा शुक्र ग्रह करत असतो. तसेच ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत शुक्र हा अतिशय चांगला असतो त्या व्यक्ती देवी भक्त किंवा देवीचा आशीर्वाद प्राप्त झालेल्या व्यक्ती म्हणून सुद्धा समाजात प्रतिष्ठा पावतात. मंडळी, ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत शुक्र हा ग्रह काही कारणाने बिघडला असेल तर अशा व्यक्तींनी कुलस्वामिनीची तसेच देवीची निस्सीमपणे भक्ती करणे अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. जर हा बिघडला तर व्यक्तीचा संसाराकडे लक्ष नसणे, कौटुंबिक जीवन बिघडते, विविध प्रकारची व्यसनाधीनता, तसेच स्वतःमध्ये आळशीपणा, तसेच पैशांचा उधळेपणा सुद्धा काही प्रमाणावरती दिसून येतो. या ग्रहाच्या अंमलाखाली पुढील व्यवसाय येतात, ज्यात प्रामुख्याने शेअर मार्केट, चांदीचे व्यवसाय, कापूस व्यवसाय, हिरे व्यापारी, दागदागिने, सराफ व्यवसाय, वस्त्रोद्योग, रेशीम, पेंटिंग, फोटोग्राफी, कला, स्टुडिओ, गीतकार, रंगभूमी, गायक, वादक, अभिनय क्षेत्र यामध्ये अभिनेते, अभिनेत्री, तसेच मंडळी ब्युटी पार्लर हा सुद्धा एक व्यवसाय अतिशय चांगल्या प्रमाणावरती जर शुक्रग्रह आपल्या पत्रिकेत चांगला असेल तर करण्यास हरकत नाही. तसेच फुलांचे व्यवसाय, अत्तराचे व्यवसाय, मिठाईचा व्यवसाय, नक्षीकाम, फर्निचर या सर्व ज्या काही बाबी आहेत किंवा ह्या जे सर्व जे व्यवसाय आहे त्यावरती या शुभ अशा शुक्रग्रहाचा अंमल आपल्याला दिसून येतो. तर मंडळी, आपल्या पत्रिकेमध्ये शुक्रग्रह हा कुठल्या स्थानी बसलेला आहे व कुठल्या राशीमध्ये आहे हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.